श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंह राशीचे साप्ताहिक राशी भविष्य तेरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात सिंह राशीचे जातक त्यांच्या ऊर्जा आणि नेतृत्व क्षमतेच्या शिखरावर असतील. तुमच्या राशीचा स्वामी सूर्य ह्या आठवड्यात मध्यात सतरा ऑक्टोबरला तुमच्या तिसऱ्या स्थानात प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुमचा प्रभाव आणि संवादाची शक्ती मोठ्या प्रमाणात वाढेल. हा काळ तुमच्या कल्पनांना वास्तवामध्ये उतरवण्यासाठी उत्कृष्ट आहे. शुक्र तुमच्या राशीत असल्याने तुमचं आकर्षण आणि सामाजिक जीवन अधिक तेजस्वी राहील. आठवड्याचा शेवट दिवाळीच्या उत्साहाने आणि आर्थिक प्रगतीच्या संधीने परिपूर्ण आहे. सोमवारी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे मिथुन. तुम्हाला आर्थिक लाभ आणि मोठी इच्छापूर्ती दर्शवते. लाभस्थानातील चंद्राची स्थिती आणि अष्टमीचा धार्मिक प्रभाव तुमच्या इच्छा पूर्ण करण्यास मदत करेल. मित्रमंडळी किंवा सामाजिक वर्तुळातून आर्थिक सहकार्य मिळेल. व्यवसायात जुनी अडथळे दूर होतील. आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा टाळा. मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. खर्च, प्रवास आणि अदृश्य शत्रूवर लक्ष केंद्रित करा. मंगळवारी व्यवस्थानातील चंद्रामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. गुंतवणुकीचे निर्णय काळजीपूर्वक घ्या. पुनर्वसू नक्षत्राचा प्रभाव तुम्हाला विदेशी संबंधातून किंवा दूरच्या ठिकाणाहून लाभ मिळवून देऊ शकतो. काम पूर्ण करण्यासाठी एकाग्रता आवश्यक आहे. बुधवार पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. आध्यात्मिक प्रगती आणि दानधर्म यासाठी उत्तम दिवस. बुधवारी पुष्य नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. या दिवशी केलेले ध्यान किंवा धार्मिक विधी तुम्हाला मानसिक शांती देतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला शांत आणि सकारात्मक राहावे लागेल. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे, पण पैशाचे व्यवहार काळजीपूर्वक करा. गुरुवार सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास अजून कर्कमध्येच स्थित आहे. परदेशी व्यवहार आणि प्रवासाचे योग. आश्लेषा नक्षत्राचा प्रभाव काही कामामध्ये गुंतागुंत निर्माण करू शकतो, त्यामुळे प्रत्येक काम विचारपूर्वक पूर्ण करा. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. या दिवशी सूर्य तुमच्या धनस्थानात असल्याने आर्थिक स्थैर्यासाठी घेतलेले निर्णय यशस्वी ठरतील. शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रमा एकादशी आणि वसुबारस. चंद्ररास आहे सिंह. उच्च आत्मविश्वास आणि उत्कृष्ट व्यक्तिमत्व राहील. एकादशी आणि मघा नक्षत्र तुमच्या राशीत एकत्र येत असल्याने हा दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्य तुळ राशीत तिसऱ्या स्थानात प्रवेश करत आहे. हा पराक्रमाचा काळ आहे. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सामाजिक तसेच व्यावसायिक जीवनात सर्वांचे लक्ष वेधून घ्याल. रमा एकादशीमुळे आर्थिक स्थिरता आणि वसुबारसमुळे कुटुंबात सुख समृद्धी येईल.
शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशी, धनतेरस. चंद्ररास आहे सिंह. आरोग्य आणि आत्मसन्मानासाठी उत्कृष्ट. धनत्रयोदशीचा हा दिवस तुमच्यासाठी प्रचंड सकारात्मक आहे. बुध तिसऱ्या स्थानात, सूर्य पराक्रम स्थानात आणि गुरु लाभस्थानात असल्याने नवीन आर्थिक योजना सुरू करण्यासाठी हा उत्कृष्ट काळ आहे. धन्वंतरीच्या कृपेने आरोग्य चांगले राहील. नवीन वस्तू किंवा दागिने खरेदी करणे लाभदायक ठरेल. तुमचा आत्मविश्वास आणि प्रभाव करिअरमध्ये मोठी प्रगती देईल. गुंतवणुकीसाठी योजना आखण्यास उत्तम दिवस. प्रेमसंबंधात रोमॅन्स आणि उत्साह राहील. रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कन्या. आर्थिक स्थिती आणि कौटुंबिक मूल्यांवर लक्ष केंद्रित करा. दिवाळीच्या आदल्या दिवशी तुम्ही उत्सवाच्या तयारीमध्ये व्यस्त असाल. उत्तर फाल्गुनी नक्षत्राचा प्रभाव तुमच्या धनस्थानात असल्याने आर्थिक व्यवस्थापन आणि बचतीचे नियोजन करण्यासाठी हा दिवस उत्कृष्ट आहे. कुटुंबासोबतचा वेळ आनंददायी असेल. उत्कृष्ट आर्थिक लाभ होईल. कुटुंबाच्या मदतीने आर्थिक निर्णय घ्या. आरोग्य सामान्य राहील. एकूणच या आठवड्यामध्ये व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनातून सतरा ऑक्टोबरला सूर्य तिसऱ्या स्थानात आल्याने तुमचे नेतृत्व आणि संवादाचे कौशल्य वाढेल. बुध देखील तिसऱ्या स्थानात असल्यामुळे तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी प्रभावशीलपणे संवाद साधू शकाल. प्रमोशन किंवा मोठी जबाबदारी मिळण्याचे योग आहेत. व्यवसाय उद्योगमध्ये गुरु लाभस्थानात असल्यामुळे तुमच्या मोठ्या योजनांना यश मिळेल. शुक्र तुमच्या राशीत असल्याने तुमची प्रतिष्ठा आणि आकर्षण क्लायंट्सना प्रभावित करेल. धनत्रयोदशीच्या दिवशी अठरा ऑक्टोबरला नवीन व्यवसाय भागीदारी किंवा गुंतवणूक सुरू करण्यासाठी विचार करा. या आठवड्यात आर्थिक प्रवाह उत्कृष्ट राहील. तेरा ऑक्टोबरला लाभस्थानातील चंद्र आणि आठवड्याच्या शेवटी धनस्थानातील चंद्र आर्थिक वाढ दर्शवतो आहे. गुरुचा लाभ मोठी आर्थिक उद्दिष्टे पूर्ण करण्यास मदत करेल. चौदा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान व्ययस्थानातील चंद्रामुळे धार्मिक कार्यावर किंवा प्रवासावर खर्च होऊ शकतो. धनत्रयोदशीला अठरा ऑक्टोबरला केलेली खरेदी तुमच्यासाठी दीर्घकाळ फलदायी ठरेल. विवाहित लोकांसाठी तुमच्या राशीत शुक्र असल्याने तुमचे वैवाहिक जीवन रोमॅन्स आणि आनंदाने परिपूर्ण असेल. तुमचे जोडीदार तुमच्या आत्मविश्वासाने आणि नेतृत्वाने प्रभावित होतील. अविवाहित लोकांसाठी नवीन आणि आकर्षक व्यक्ती तुमच्या जीवनात येण्याची शक्यता आहे. तुमचा उत्साह आणि मनमिळावू स्वभाव नवीन नातेसंबंधांना जन्म देईल. कुटुंबामध्ये घरात दिवाळीच्या उत्सवाचे वातावरण असल्यामुळे आनंद आणि उत्साह राहील. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध दृढ होतील. पालकांचे सहकार्य आणि आशीर्वाद तुमच्यासाठी महत्वाचं असेल.
शुक्र तुमच्या राशीत असल्याने तुम्ही सामाजिक कार्यक्रमामध्ये केंद्रबिंदू राहाल. तुमच्या संवादाची शैली तुमचे सामाजिक वर्तुळ वाढवेल. आरोग्याच्या दृष्टीने तुमचा स्वामी सूर्य तिसऱ्या स्थानात असल्याने तुमची ऊर्जा आणि उत्साह उच्च असेल. त्यामुळे कोणतेही आरोग्यविषयक प्रश्न तुम्हाला त्रास देणार नाहीत. पण मंगळ बाराव्या स्थानात असल्यामुळे शारीरिक श्रमाचे काम करताना किंवा प्रवास करताना दुखापतीपासून सावध राहा. अठरा ऑक्टोबर धन्वंतरी जयंतीला आरोग्याच्या नियमांचे पालन करा. महिलांसाठी हा आठवडा तुमच्या राशीत शुक्र असल्याने तुमच्या सौंदर्य आणि आकर्षणात वाढ होईल. कार्यक्षेत्रात आणि सामाजिक जीवनात तुमच्या विचारांना महत्त्व मिळेल. धार्मिक उत्सवामध्ये तुमचे सक्रिय योगदान असेल. विद्यार्थ्यांच्यासाठी सूर्य आणि बुध दोन्ही तिसऱ्या स्थानात असल्याने विद्यार्थ्यांची एकाग्रता आणि अभ्यासातील मेहनत वाढेल. विशेषतः लेखन, मीडिया किंवा संशोधनाशी संबंधित अभ्यास करणाऱ्यांसाठी हा आठवडा उत्कृष्ट आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यामध्ये मन शांत राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ व्यतीत होईल. प्रवास किंवा तीर्थयात्रा करण्याची योजना आखू शकतात. ह्या आठवड्यातील काही उपाय. रोज सकाळी सूर्याला तांब्याच्या कलशातून जल अर्पण करा आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. हे तुमचा आत्मविश्वास वाढेल. धनवृद्धीसाठी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशीला कुबेर यंत्राची स्थापना करा किंवा कुबेर मंत्राचा ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये नमः या मंत्राचा जप करा. तुम्ही घराच्या पूर्व दिशेतील जी सूर्याची दिशा आहे ती स्वच्छ करा. त्या दिशेत लाल किंवा केशरी रंगाची वस्तू ठेवा. मंगळासाठी मंगळ जप. अनावश्यक खर्च टाळण्यासाठी ओम क्रा क्रीम क्रो स भौमाय नमः या मंत्राचा जप करा. या आठवड्यासाठी शुभ रंग आहेत केशरी, सोनेरी, लाल आणि शुभ अंक आहेत एक आणि पाच. शुभ दिशा आहेत पूर्व आणि उत्तर पूर्व. या आठवड्यामध्ये तुम्ही तुमच्या आयुष्याच्या रथाचे सारथी आहात. नेतृत्व करा, निर्णय घ्या आणि तुमच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाने जगाला प्रभावित करा. हा आठवडा संधीने भरलेला आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे विचार स्पष्टपणे मांडा. आर्थिक प्रगतीसाठी आवश्यक असलेला जोखीम घेण्यास घाबरू नका. कुटुंबासोबत उत्सवाचा आनंद घ्या, पण कोणत्याही कामात अति आत्मविश्वास टाळा. तुमचा हा आठवडा शुभ जावो ही सदिच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबाला व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.